सोलापूरच्या पाणीपुरवठ्याचे वेळापत्रक बदलणार आहे. त्यामुळे सोलापूरकरच्या लोकांनी पाणी जपून वापरावे असे आवाहन महानगरपालिका प्रशासनाने केले आहे. विविध दुरुस्ती कामासाठी महावितरणकडून बुधवारी 29 जानेवारी रोजी विद्युत पुरवठा खंडित करण्यात येणार असल्याने शहराच्या पाणी पुरवठ्यासाठी उजनी धरणातून होणारा उपसा त्या कालावधीत बंद असणार आहे. त्यामुळे त्या दिवशी आणि पुढील एका रोटेशनसाठी शहराचा पाणी पुरवठा एक दिवसाने पुढे ढकलण्यात येणार आहे, अशी माहिती महानगरपालिका सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे यांनी दिली आहे. त्यामुळे नागरिकांनी शक्यतो पाणी जपून वापरावे आणि काटकसरीने वापरावे असे आवाहन यावेळी करण्यात आले आहे. 29 जानेवारी रोजीचा शहरातील काही भागातील पाणीपुरवठा उशिरा, कमी वेळ, कमी दाबाने तसेच यानंतर एक रोटेशन पाणीपुरवठा पुढे जाणार आहे. त्यामुळे नागरिकांनी उपलब्ध पाण्याचा वापर योग्य रीतीने आणि काटकसरीने करून घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे.